तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच नुकताच एम पी एस सीने सगळ्याला एक धक्का दिलेला आहे. कंबाईनची जाहिरात प्रसिद्ध करून एम पी एस सीने पूर्ण महाराष्ट्राला एक प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे की आता समोर काय होणार. आज जी जाहिरात आली कंबाईनची, त्यामध्ये फक्त दोनशे ब्याऐंशी जागाची जाहिरात आली. हां, किती? फक्त दोनशे ब्याऐंशी जा जागांची जाहिरात आली, ज्यामध्ये फक्त एस टी I आणि ए एस ओच्या जागा. ए एस ओच्या जागा किती आहेत? त्यामध्ये पण ते फक्त तीन जागा आहेत. आणि एस टी आयमध्ये जागा आले तर आले, ओपनच्या एक पण जागा नाही. आपण बघू शकता एस टी आयमध्ये सगळं रिकामी आहे. तर आणि पी एस आयची जागा पण नाही, पी एस आयची जाहिरातच नाही याच्यात. तर आता सगळ्याला एकच प्रश्न पडला आहे की पी एस आयची परीक्षा होणार की वेगळी होणार, जागा वाढतील का, परीक्षा पद्धती कशी होणार, ओपनला जागा येतील का? आपण सर व्यवस्थितपणे ही संपूर्ण जाहिरात बघितली तर आपल्याला लक्षात येईल की मी तुम्हाला आत्ताच सांगत नाही, शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिले आपण समजा वॅकन्सीज बघितली, ए एस ओला एकूण तीन जागा आहेत, त्यामध्ये ओपन ओपनला एक, जनरल ओपन जनरल एक, ओपन फिमेल एक, असे ओपनला टोटल दोन जागा आहेत आणि एस सीला एक जागा दिलेली आहे. झालं, ए एस ओ एवढंच आहे. एस टी I दोनशे एकोणऐंशी पदाची जाहिरात आहे, त्यामध्ये ओपनला एक पण नाही. मला वाटते पहिल्यांदाच असं होत आहे की ओपनला एक पण जागा नाही. यामध्ये सगळ्यात जास्त लकी लॉटरी म्हणजे ती आहे ओबीसीची. ओबीसींना त्र्याण्णव जागा दिलेल्या आहेत. ओबीसीच्या मुलांना खूप चांगलं जास्त चान्स आहे यावेळेस. त्यामध्ये एस टीला पण अठ्ठ्याहत्तर जागा आहे, एस टीला फक्त तीन जागा दिलेत, डी टी एला अकरा जागा. तसंच आता एन टी सी डी सगळ्यांना अकरा बारा तेरा असे जागा आलेल्या आहेत आणि ए सी बी सी आणि ई डब्ल्यू एसला सेम जागा चोवीस पंचवीस हजार दिलेल्या आहेत. तर हे झालं एस टी आयबद्दल. तर आता सगळ्यांना प्रश्न हा पडला आहे की पी एस आयचं काय होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, समजा आपण या जाहिरातीमध्ये सगळ्यात खाली येऊन हा जर मुद्दा वाचला असेल चार पॉईंट तीन, चार पॉईंट तीन मध्ये आपल्याला सरळ सरळ मेन्शन केलेले आहे, जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणी पत्रामध्ये जाहिरातीत नमूद नसलेल्या, हा पॉईंट बघा, जाहिरातीत नमूद नसलेल्या संवर्गासाठी तसेच सामाजिक आणि समांतर आरक्षणाकरिता पदे उपलब्ध होण्याची आणि विद्यमान पदे संवर्गातील पदसंख्येमधील बदल किंवा वाढ होण्याची शक्यता विचारात घेऊन उमेदवारांनी पूर्वपरीक्षाकरिता अर्ज सादर करणे आवश्यक राहील. इथं सरळ सरळ मेन्शन केलेलं आहे, ज्या संवर्गाच्या जागा आता आले नाहीत त्या पुढे जाऊन येतील असं त्यांचा म्हणायचा उद्देश आहे. आपण समजा हे व्यवस्थितपणे वाचलं तर आपल्याला कळेल आयोगाचं मना आयोगाचं म्हणायचं काय आहे आयोगाला नेमकं जाहिरातीमध्ये. तर सध्या एवढं लवकर आपण हे होता गंभीर विचार करता कामा नये. सरळ सरळ आयोगानं आपल्याला जाहिरातीमध्ये सांगितलेली जागा येतील आणि जागा वाढतील पण. आणि खूप जणाला हा एक प्रश्न आहे, त्यात आम्हाला ओपनला जागा नाही तर फॉर्म भरून काय फायदा. तर आयोगानं त्या मुद्द्या पण तेच त्या मुद्द्यामध्ये तेच सांगितलं आहे की ओपनच्या जागा येऊ शकतात, जागामध्ये बदलवाढ होऊ शकते. त्यामुळे आपण पूर्व परीक्षेचा तो विचार करून पूर्व परीक्षेकरता अर्ज सादर करणे आवश्यक आहे. तुम्ही आता ओपनला जागा नाहीत आम्ही तर कशाला भरू हा विचार करायचा नाही. ओपनला जागा येतील, अजून पी एस आयच्या जागा बाकी आहेत, एस आरच्या जागा बाकी आहेत, त्यामध्ये पण ओपनला जागा येतील आणि एस टी आयच्या जागा वाढतील. एकशे शहात्तर एकशे पंच्याहत्तर जागा रिक्त आहेत, त्यामधून वीस पंचवीस जरी जागा ओपनला भेटलं तर मोर दॅन इनफ आहे सध्या तरी. आणि जाहिरात आपण बघितले की नऊ नोव्हेंबरला परीक्षा होईल, जे की आपल्याला नव्वद पंच्याण्णव दिवस बाकी आहे तिथून नऊ नऊ नोव्हेंबर जरी पकडलं तर. आणि जे टेलिग्रामवाले आपल्याला सध्या असं सांगत आहे की पी एस आयच्या वेगळं होईल, तसं काहीच होणार नाही. आयोगानं पूर्ण जाहिरातीमध्ये असं कुठंच म्हणले नाही की परीक्षा पद्धतीमध्ये बदल झालेला आहे. आपण संपूर्ण जाहिरात जरी वाचून बघितली तर आपल्याला दिसेल परीक्षा पद्धत तेच आहे, फक्त सध्या जागा आलेली नाही, त्यांच्याकडे मागणी पत्र गेले नाही, गेले असेल तरी त्यांनी सध्या ऍड केले नसतील, ते लवकरच ऍड करतील. कारण की त्यांना नाही का प्रीचा रिझल्ट यायच्या अगोदरपर्यंत त्यांच्याकडे ऑप्शन आहे जागा द्यायचे. त्यामुळे आताच घाईगडबडीत आपण हे विचार करायला पाहिजे नाही की जागा आली नाही, असं नाही तसं नाही, सगळ्या जागा ऍड होतील. फक्त तुम्ही जास्त विचार करायचं सध्या तरी गरज नाही. पी एस आयच्या मला वाटते चारशे प्लस जागा येतील, ठीक आहे. पी एस आयला चारशे प्लस आणि एस आरच्या चोवीस जागा गेलेल्या आहेत. ते ॲड का झाले नाही का नाही ते आपल्याला लवकरच कळेल, पण एवढ्या जागा ॲड होऊन येतील, कारण पी एस आयच्या जाहिरातीशिवाय कंबाईनची जाहिरात पूर्णच होत नाही.
ठीक आहे. आता अजून या जाहिरातीमध्ये आपल्याला काय दिसून येते, दोनशे ब्याऐंशी पद हे सरळ सरळ नऊ नोव्हेंबरला एक्झाम, त्यानंतर हे एक ऑगस्टपासून फॉर्म भरायला सुरुवात, एकवीसला सत समाप्त होईल. पेमेंटसाठी एकवीस तारीख, चलनसाठी पंचवीस तारीख शेवटची राहील. त्या व्यतिरिक्त या जाहिरातीमध्ये दुसरं काही स्पष्ट केलेलं नाही. फक्त आपल्याला एक गोष्ट कळायला पाहिजे, आयोग काही गोष्टी आपल्याला इनडायरेक्टली सांगत आहे की पी एस आयच्या जागा ॲड होतील आणि ज्या ज्या ओपनला जागा आल्या नाही त्या समोर जाऊन ॲड होऊ शकतात. त्यामुळे आता तरी आपल्याला काही गडबड करायची गरज नाही. अजून आयोगाने आपण समजा चार पॉईंट पाच हा मुद्दा वाचला, हे हायलाइट करून दिलेल्या आयोगानं, तुम्ही वाचा या मुद्दे म्हणून आपण हे मुद्दे वाचायला पाहिजे. हे एक, हे दोन, हे तीन. पूर्व परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर शासनाकडून सुधारित अतिरिक्त स्वतंत्र मागणी पत्राद्वारे प्राप्त संवर्ग, आता समजा हे पी एस आय झाला, प्राप्त संवर्गातील पदांचा समावेश पूर्व परीक्षेच्या निकालापूर्वी शुद्धीपत्रकाद्वारे करण्यात येईल. या यास्तव यास्तव पूर्व परीक्षेच्या जाहिरातीमध्ये पद आरक्षित नसल्यामुळे, पदसंख्या कमी असल्यामुळे अथवा संवर्गाचा समावेश, हा पॉईंट बघा, एक मिनिट, हा पॉईंट बघा, अथवा संवर्गाचा समावेश नसल्यामुळे पूर्व परीक्षेसाठी अर्ज सादर केला नसल्याची व त्यामुळे निवडीची संधी वाया गेल्याबाबतची कोणतीही तक्रार नंतर कोणत्याही टप्प्यावर विचार करण्यात झाला नाही. हे आपल्याला एवढं वाचता येत असेल तर वाचून घ्यावा, कारण की आपण विचार करत पी एस आयची जागा नाहीत, मी कशाला फॉर्म भरू. सरळ सरळ हे पॉईंट आपल्याला वाचायला पाहिजे. चार पॉईंट पाच काय म्हटलेलं आहे बघा, संवर्गाचा समावेश नसल्यामुळे पूर्व परीक्षेसाठी अर्ज सादर केला नसल्याची व त्यामुळे निवडीची संधी वाया गेल्याबाबतची तक्रार ऐकली ऐकून घेतली जाणार नाही. त्यामुळे पी एस आयच्या जागा येतील, ओपनच्या जागा नाहीत ते पण येतील. त्यामुळे सर्वांनी अर्ज करून घ्यावे लवकरात लवकर. अजून त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे, शेवटी के वाय सी बाबत आहे. हे आपण के वाय सी करणे कंपल्सरी आहे, कारण समोर जाऊन निवडीला सिलेक्शनला त्रास होणार नाही. कारण आयोग खूप दिवसापासून के वाय सी बद्दल शुद्धीपत्रक काढत आहे, त्यामुळे के वाय सी करून घ्यावे. सध्या ते अवेलेबल झालं नाही, लवकरच अवेलेबल होईल.
त्यामुळे के वाय सी पण करणं कंपल्सरी आहे. अजून आपले काही क्वेश्चन असतील तर नक्कीच विचारा. बाकी P S I, S T I, S O सगळ्या जागा येतील आणि कोणतीही परीक्षा वेगवेगळ्या होणार नाही, सगळी परीक्षा सारखीच होणार आहे, एकच परीक्षा होणार आहे, एकच कट ऑफ लागणार आहे. टेलिग्रामवाल्यावर जास्त लक्ष देता कामा नये. आपण जाहिरात व्यवस्थितपणे वाचली तर आपल्याला सगळ्या गोष्टी दिसून येतील. ठीक आहे. जागा वाढतील का? वाढतील. पी एस आयची परीक्षा कशी होणार आहे? यामध्येच होणार आहे. ओपनला जागा येणार की नाही? ओपनला जागा सुद्धा वाढतील. जसं जसं समोर जाईल आपल्याला सगळं चित्र स्पष्ट होईल. ठीक आहे. अजून काही आपले प्रश्न असल्यास नक्कीच कळवावे. धन्यवाद.